जोरदार टाळी झाली पाहिजे आदरणीय बापूंसाठी.
आपल्या श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आयोजित केलेल्या सभेचे प्रमुख सन्माननीय नामदार दत्तामामा भरणे, कारखान्याचे व्हाईस चेअरमन अमोलजी पाटील, श्री हिंगणे, सो हिंगणे, उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, सर्व उमेदवार आणि भरणेवाडी आणि पंचक्रोशीतील माझे सर्व सभासद बंधू भगिनी तरुण मित्रांनो, बंधूंनो, येत्या 18 तारखेला आपण मतदान करणार आहोत. हे मतदान करत असताना आपण सर्वांनी आम्हा 21 उमेदवारांना आमची खूण आहे कपबशी या चिन्हावर शिक्का मारून आपल्या सर्वांची सेवा करायची संधी द्यावी अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मला खात्री आहे तुम्ही सर्वजण आशीर्वाद आम्हाला द्याल आणि आपल्या सर्वांची सेवा करायची आम्हाला संधी द्याल. आता मामाने ओळख करून दिली सर्व उमेदवारांची. आदरणीय दादा असले, आदरणीय मामा असतील, यांनी पॅनल करत असताना खूप अडचणी होत्या. अंदाजे 600 अर्ज, 350 उमेदवार, जागा 21, 17 2 34, म्हणजे एका जागेला 17 जण इच्छुक होते. असे असताना पॅनल निवडणं खूप अवघड होतं, परंतु त्यातल्या त्यात बॅलन्स करून एक उत्तम एक पॅनल निवडलेलं आहे. आणि मला खात्री आहे पॅनलमधले सगळे सक्षम आहेत, परंतु ज्यांना मिळालं नाही ते सुद्धा सक्षमच आहेत, ते कोणी नाराज होऊ नाहीत. ज्यांनी ज्यांनी फॉर्म माघारी काढले ते सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. हे 5 वर्ष बघता बघता निघून जातील, पुढे निश्चितपणे कुठं ना कुठे या सगळ्यांना संधी मिळेल. या बंधूंनो, हे जे नवीन संचालक मंडळ निवडलेले जे उमेदवार आहेत, ओळख करून देताना आपण पाहिलं याच्यामध्ये 3 कृषी पदवीधर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, 2 शिक्षक आहेत, बाळासाहेब कोळेकरांसारखा फौजी आहे, 2 महिला आहेत की ज्या स्वतः संसार समोर उत्कृष्ट बचत गटाच्या माध्यमातून सर्व समाजाची सेवा करतायत. आणि या संचालक मंडळात दुसरं एक वैशिष्ट्य आहे की या संचालक मंडळामध्ये मामा बरं का मामा, या संचालक मंडळाचं अजून एक वैशिष्ट्य आहे, ह्या संचालक मंडळामध्ये एकच्या ऐवजी 2 पृथ्वीराज आहेत आणि नाव सहसा फेल जात नाही, तुम्हाला माहिती आहे. असं एक सर्वांग सुंदर असं एक संचालक मंडळ निर्माण झालेले आहे. या सर्वांना आपल्या आशीर्वादाची गरज आहे. निश्चितपणे ज्या ज्या अडीअडचणीत आम्ही गेले 10-12 दिवस फिरतोय, काय किरकोळ काय झालेलं असेल, मागचं झालं असेल तर सोडून देऊयात. आपण सर्वजण एकत्र येऊन छत्रपतीचं पूर्वीचं वैभव आपण निश्चितपणे आणूयात. आज अंधुने गावात आल्यानंतर मला स्वर्गीय विठ्ठल बाळा शिंदे, स्वर्गीय तात्याराम बापू, स्वर्गीय भरणेबाबांची आठवण येते. त्यांच्या पुण्यस्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो.
म्हणून आपला कारखाना हा पश्चिम महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना, महाराष्ट्रातला पहिला कारखाना प्रवरेचा विखे पाटलांचा, दुसरा कोपरगावचा शंकरराव कोल्हेंचा, तिसरा कारखाना महाराष्ट्रात आपला आणि पश्चिम महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना. या कारखान्याचे आपण सगळे सभासद, आपलं सर्व ऊर्जित अवस्था या भागात जी आर्थिक समृद्धी आली त्याला कारण छत्रपती कारखाना. तो कारखाना परत आपल्या नावारूपाला आणायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला उद्या 18 तारखेला मतदान करायचं आहे. मला खात्री आपण सर्व निश्चितपणे मतदान कराल. सध्या पेपरमध्ये एक व्हॉट्सअपवर एक क्लिप फिरते, दादा मामांच्यावर आम्ही बोललेलं दिसते, आम्ही विरोध केला ना, केला ना, कुठं नाही म्हणतो आम्ही, आम्ही ते एक माझे विरोध होतो नाही असं नाही केलं, आमचे मतभेद होते, मनोभेद नव्हते, आमची कुठं बांधाची भांडणं नव्हती, जे केलं ते केलं, आम्ही ते ना करत नाही, मी ना करत नाही. परंतु जेव्हा कारखाना अडचणीत येतोय, कारखान्याचे शेवटी सभासद, आपल्या कारखान्यात सभासद 30,000, एक सभासद म्हणला म्हणजे एक सभासद त्याची पत्नीने एक मूल जरी धरलं तरी 30 एक 90,000 लोकांचा प्रपंच, त्याच्यात एकंदरीत एक त्या भागातले व्यापारी इतर मंडळी धरली 10,000, 1 लाख लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. मग जेव्हा दादा मामाने मला पुढे हात केला, दोन पावलं मागं सरले, तेव्हा मी काय नाही म्हणायचं होतं. केंद्र शासनाची योजना असतील, राज्य शासनाची योजना असतील, त्या आणण्यासाठी दोघांची गरज आहे. NCDCचं प्रपोजल आपलं चाललंय, पूर्ण तर मामा 8 दिवसात येईल, पेपर होत आले, मामा त्या कमिटीवर आहेत, तिथनं पैसे मिळणार आहेत. मग हे सगळं चालत असताना त्यांनी हात पुढे केले असताना मी नाही म्हणलं असतं तर ती काळाची फार मोठी चूक झाली असती, छत्रपतीची ऐतिहासिक चूक ठरली असती. म्हणून आम्ही तिघंजण दोन पावलं मागे सरलो, एकत्र आलो. त्याला कारण केवळ तुम्हाला 30,000 लोकांचं हित डोळ्यापुढे ठेवून आम्ही सर्व आलेलो, त्याला तुम्ही साथ द्या. आम्ही एकजण काय करू शकणार नाही, सर्व तुम्हीच काय हे करायचं, तुमचं बळ, तुमचा आशीर्वाद हे निश्चितपणे आम्हाला यातून बाहेर पडण्यासाठी मदत करेल. सर्वांच्या आपल्या आशीर्वादाने आपल्याला माहिती आहे आपल्या कारखान्याची विक्रमी घोडदौड झाली आत्तापर्यंत. या देशाचा पहिला हार्वेस्टर छत्रपतीने आणला, पहिली ऑनलाईन विक्री छत्रपतीने केली, पहिल्यांदा आपल्या कारखान्याने चांगल्या नवीन घटना घडत गेल्या आणि आपण एक चांगला सहकारातला एक चांगला उत्तम कारखाना आपण सगळ्यांनी चालवला. हेच आपल्याला करायचं. सध्या विरोधकांना मी म्हणलं होतं, अगदी फॉर्म म्हणजे नारळ कार्यक्रम मी फोन करत होतो की नका हे करू, आपल्या कारखान्यात अडचण आहे, आता आपण बिनविरोध होणं गरजेचं आहे. लातूरचे 3 कारखाने बिनविरोध झाले, बाळासाहेब थोरातांचा संगमनेर कारखाना बिनविरोध झाला. एक तर बंधन तुम्हाला माहिती आहे, हा मे महिना, या महिन्यामध्ये तोडणी वाहतुकी करार होता, सोमेश्वरचे करार झाले, माळेगाव झाले, या महिन्यामध्ये करार झाले नाही तर होतं असं आता की आता मतदान करणार आपण 18 तारखेला, आज 18 दिवस मतदान झालेलं असेल, मतदान 18 तारखेला झाल्यावर 19 तारखेला मतमोजणी होईल, त्यानंतर होईल GR होईल, नवं संचालक मंडळ अधिकारावर यायला किमान जून महिना उजेडेल, तोपर्यंत करार होऊन गेले तर काय करायचं? पुन्हा तीच तोडणी, पुन्हा तीच ऊस पेटवायचा, पुन्हा तीच पैसे दे तोडणी वाहतूक, हेच करायचं का?
तर हे टाळण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही बिनविरोध इलेक्शन करूया, आपण नका आहेत काय करू, परंतु केवळ एका व्यक्तीसाठी इलेक्शन लादलं गेले, हे इलेक्शन आपल्याला लादले, त्यांना त्यांची योग्य जागा दाखवणं गरजेचं ते तुम्ही दाखवा. पॅनल पुरं करू शकले नाहीत. ज्यांना पॅनल पुरं करता येत नाही त्यांनी शब्द काय पुरा करावा. आपण लढतोय ते 30,000 सभासदांच्या हितासाठी, ते लढतायत त्यांच्या कुटुंबासाठी, हे लक्षात घ्या. आत्ता सुरुवातीला होती 16, नंतर झाली 14, आता झाली 13, अजून 2-3 मामा संपर्कात आहेत, काय काय होते ते बघू. सगळ्या लक्षात आलं की आता सभासदांनी निकाल घेतलाय, निश्चितपणे 19 तारखेला ऐतिहासिक विजय होणार आहे आणि तो आपल्याला करायचा आहे. हे सर्व टाळण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध व्हा. आता याला इथं मला थोडा वेळ झाला तर दिलगिरी व्यक्त करतो, कारण रुईन सावळटी सभा होती. बंधू आता सध्या त्यांचा दावा आहे कारखाना बचाव. खरंच मी म्हणतो छत्रपती बचाव ते नाव दिलंय, बचाव जे म्हणतात ना छत्रपती बचाव, तो छत्रपती बचाव ह्यांच्यापासून छत्रपती बचाव अशी म्हणायची मला. आणि छत्रपती बचाव म्हणणार ही म्हण एवढी मोठी झाली का? छत्रपती कारखाना बचाव मध्ये नाही, छत्रपती बचाव म्हणतात. हिंदू स्वराज्य संस्थापक छत्रपती त्यांना वाचवायला निघालेत की तीन नेते मंडळी अशी चाललेत. ह्यांची एकच आहे, कालपर्यंत यांची एकच पावलंबत चालली की तिघं एकत्र राहिली कशी. अरे आमचं आम्ही बघू ना, आमची तिघांची भांडणं आहेत किंवा आमच्या काही राजकीय मतभेद आहेत, आमच्या एकमेकांची तुम्ही राजकीय मतभेद बघितले, आता कारखान्या हितासाठी आमच्या तिघांची दोस्ती पण तशी दिसेल हे तुम्हाला ठाम विश्वास देतो. हे खोटं नाटक बोलायचं रिटर्न मारायचं चालले. समोरचे तिघं जण 26 एक भावाचं म्हणतायत, मामा मोती तुम्ही होता त्या गणित हंगामाच्या वेळेस 26 एक देताना एका भावात जाहीर करत नव्हते. तेव्हा आम्ही सगळ्यांनी आंदोलन केलं, म्हणलं गावात आम्ही मोडी टाकू, त्याशिवाय आम्ही हे करून देणार नाही, मोडी टाकून देणार नाही. मग शेवटी बरंच झालं गोंधळ, त्या वळसे पाटील असतील, पाचपुते असतील, बबनरावजी पाचपुते आणि देवदत्त निकम तिघं जण होते. शेवटी त्यांना 26 एक जाहीर करायला लागला आणि मग मी मागून घेतला, तेव्हा तो भाव जाहीर केला. आता काल कुठंतरी त्यांची कन्या इथं आली होती अंथरुणात, मी ती यूट्यूबवर त्यांची मुलाखत ऐकली, त्यांची कन्या आणि माझी कन्या काय सारखीच, मग त्याबद्दल दोघींमध्ये आदरच आहे. पण त्यांनी सांगितलं की भाव 28 29 निघत होता, परंतु दादांनी काहीतरी इतर कारखान्याची अडचण होण्या म्हणून भाव दिला नाही. आता दादा कुठल्या कारखान्याची चेअरमन होती, छत्रपती होती का दुसऱ्या होती, हे पटतं का तुम्हाला? त्यांची अडचण होती म्हणून आम्ही भाव दिला नाही, हे बोलणं तरी बरोबर आहे. हे बालिश बोलणं आहे, यांना काय कशाच कळत नाही. केवळ म्हणजे खोट्या प्रतिष्ठेसाठी मंडळी इलेक्शन लढतायत, त्यांना त्यांची जागा दाखवून देणं गरजेचं आहे. आता माझं ह्या पुढं म्हणणं आहे, एकदा समोरचे नेते आहेत ना, जे स्वतः प्रमुख समजतायत, त्यांनी कारखान्याचं जेव्हा कामकाज पाहिलं तेव्हा पतसंस्थेत बसून कामकाज पाहिलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. पतसंस्था बंद पडली आणि कारखान्यात अडचणीत आला, असंही चाललेलं आहे. किंवा मला माझं त्यांना इथल्या सभेच्या समोर जाहीर आव्हान आहे की ऊसाचा आणि केन प्राईस भाव काढतात कसा एकदा हे त्यांनी सांगा, आम्ही अख्खं पॅनल माघार घेतो. नुसत्या थापा हाणायच्या, वडिलांचे नावावर मतं मागतात. आम्ही ना आमच्या वडिलांना नाव किती मतं मागितली. माझे वडील कारखाना संस्थापक, आम्ही ते नाही मत मागितलं कधी. आम्ही सांगतो आम्ही काय काम केलं, ती मतं आमची कामाची शिदोरी, त्याच्यावर आमचा विश्वास ठेवा, मतदान करा. आणि तुम्हाला खात्री निश्चितपणे आपण ह्यातनं बाहेर पडू. दुसरे आता 3 उमेदवार, एका सांगितलं, दुसऱ्यांनी गुळासाठी पैसे जमा केले, गुळ कारखाना झाला नाही. तिसऱ्याने शिक्षण संस्था चालवली, बाबूजी कशी चालली शिक्षण संस्था, अशी तिघ जण आहेत. ह्या कोणा विश्वास ठेवू नका. सध्या सिंगल मतं आले आहेत. ह्यांच्याकडून ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी मतंही मागत नाही, ती स्वतःसाठी मतं मागतायत, खोटं नाटं सांगतायत, त्यांच्या कुठे विश्वास ठेवू नका बाबांनो. तुम्हाला ग्वाही देतो, शब्द देतो. आता बँकेचा मामा बोलले आम्ही मदत करू, NCDC कुठं बँकेची PDCची. मामा तुम्ही दादा असले बँक लागते कशाला हो? खरं का नाही, पटतं काय तुम्हाला? हे सगळं ठीक होणार आहे. एक उत्तम कारखाना चालणार. हा छत्रपती परत पहिल्या नावाला आणल्याशिवाय, हा छत्रपती परत पहिल्यासारखा झाल्याशिवाय, बंधून तुम्हाला शब्द देतो, वय 68 वर्ष आता, छत्रपती जागा आणल्याशिवाय मी शेवटचा श्वास घेणार नाही, तुम्हाला सांगतो, हा शब्द देतो. हे खोटं नाटक मी कोणाला भावनात्मक करत नाही. त्यावेळेस कामकाज तुम्ही बघितले, सगळं बघितले. एक अतिशय आपलं सगळे शेवटी हे सर्व होत असताना सहकार म्हणजे या सहकारात सर्वसामान्यांसाठी आपण राबवत असतो. आत्ता जे मामाने सांगितले, ह्यांची ओळख करून दिली सतीश देवकर त्यांची, मामाला आता नंतर कळले की त्यांचे वडील आपल्या कारखान्यात सेवक म्हणून काम करत होते. तिथं हा मुलगा 30,000 टन 30,000 लिटर दूध गोळा करतो. हा सहकार असा सर्वसामान्य माणूस कारखानदार झाला, आज हा डायरेक्टर होते. हे सहकाराची किंमत आहे बाबांनो, सर्वसामान्यांची किंमत मिळते. हे सर्व आपल्या जोपासायचे. आणि हे सर्व होत असताना तुम्ही या विजयाची शिल्पकार व्हा, तुम्ही या विजयाची मानकरी व्हा. आधी काय बोलत नाही, दादा मामा असल्या कुठंच काय कमी पडायचं नाही. आणि दादा मामा आणि बापू हे त्रिकुट आहे. हे त्रिकुट एकत्र आलं ना, ब्रह्मा विष्णू महेश यांच्या नावात दत्त आहे. हे सगळं चांगलं होईल. झालं गेले विसरून मागचं काय काढायचं नाही. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचे मनापासून आभार मानतो. एक अतिशय चांगली सभा झाली, खूप दिवसांनी अंथरुणात बोललो. पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद बापू.
अर्थानं बापूकडून सर्वांना अपेक्षा होत्या आणि आता सांगितलं की ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आलेले आहेत आणि त्याच्यामुळं मामाची आतापर्यंत कधी आम्ही मान खाली होऊ दिलेली नाही अंथुर्णे आणि भरणेवाडीने. आणि बाजूचे जे उमेदवार आहेत, बारामतीचे काय असतील किंवा इकडं जे बाहेर आहेत, त्यांनी मनात एक तसुबरी शंका घ्यायची नाही. 100% आपल्याला मतदान होणार आहे. फक्त तुमचा प्रचार जे आहे ते बाहेर करा, बाहेर जेवढा जास्तीत जास्त करता येईल तेवढं करा. आणि मामा जिथं आहे तिथं तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. सर्वांचं या ठिकाणी उमेदवारांचं आभार मानतो आणि आपण हे सगळे सभासद आलात, तुमच्याही या ठिकाणी आभार मानतो आणि ही सभा इथं संपली असं मी सर्वांच्या वतीनं जाहीर करतो.